Pausing ride.
राखी दिसते का?
जरा मागे एक सगळेजण. जरा मागे या. या सगळे जरा मागे या. कोण आलाय? सही आलाय. हो, या लवकर.
महेशरावला जमते तसं.
नमस्कार. आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. पलूस शहरामध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे या जिल्ह्यातील हुतात्मा झालेले क्रांतीवीर आहेत त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी हुतात्मा स्मारक उभे केलेले आहे. आज पलूस शहरातील अनेक तरुण या हुतात्मा स्मारकाजवळ येऊन अभिवादन करत आहेत. 8 ऑगस्ट 1942ला महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जावचा इशारा दिला आणि 9 ऑगस्ट 1942 पासून आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या अखेरच्या पर्वाला सुरुवात झाली. धरपकड झाली, अनेक नेत्यांना तुरुंगात टाकले, परंतु जनतेनेच हा लढा हातात घेतला आणि आपल्या देशाचा स्वातंत्र्य लढा शिगेला पोचवला. त्या अखेरच्या पर्वामध्ये जे जे लोक तुरुंगात गेले, जे लोक लढले, ज्यांना गोळीबारात ठार व्हावे लागले, अशा सर्व क्रांतीवीरांना पलूसवासियांच्या वतीनं, पलूस नगर परिषदेच्या वतीनं आम्ही विनम्र अभिवादन करतो.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे मित्र हो, आज 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि त्याचबरोबर रक्षाबंधन या दोन्ही संयुक्त कार्यक्रमाच्या अनुषंगानं पलूस सायकलिस्ट क्लब, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर, त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय, त्याचबरोबर सायकल व पर्यावरण प्रेमी, परिसरातील सर्व सायकल व पर्यावरण प्रेमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज हुतात्मा स्मारक पलूस ते क्रांती स्मृतिवन बलवडी या ठिकाणी जाऊन देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्व क्रांतिकारक हुतात्म्यांच्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या कृतीस आणि त्यांच्या स्मृतीस, कार्यास क्रांतिकारी अभिवादन करून या ठिकाणी असणारं जे स्मारक आहे पलूसमधलं, या ठिकाणी या सर्व सायकल व पर्यावरण प्रेमींच्या वतीनं या राखी बांधून त्यांच्या कार्याला या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
जय. जय. मातरम. मातरम.
आणि इथून पुढे जाऊन क्रांती स्मृतिवन ज्या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं त्यांच्या स्मृती वृक्षांच्या रूपामध्ये त्या ठिकाणी जतन केलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन त्या वृक्षांना आणि त्या क्रांतिकारकांना राख्या बांधून त्यांनाही त्या ठिकाणी अभिवादन केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर अभिवादन हुतात्म्यांच्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी, राख्या वृक्षांसाठी, यासाठी क्रांती रक्षाबंधन सायकल रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. यानंतर सर्व सायकल व पर्यावरण प्रेमी क्रांती स्मृतिवन बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी असणाऱ्या क्रांतिकारकांच्या, हुतात्म्यांच्या आणि वृक्षांना अभिवादन आणि त्याबरोबर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन काळाची गरज, कारण झाडं आपल्याला पाणी, फुलं, वृक्ष, ऑक्सिजन देतात आणि ते सर्व विनामूल्य आपल्याला मिळत असतं. त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि त्यांची जबाबदारी या निमित्तानं त्या एका अनोख्या अशा कार्यक्रमाचं आयोजन या सर्व सायकलप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि आदरणीय बडगुजर सर यांनाही या निमित्तानं दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
9 ऑगस्ट क्रांती दिन. महात्मा गांधींनी घोषणा केली, do or die. त्याप्रमाणे संपूर्ण भारतभर लोकांनी हा स्वातंत्र्याचा लढा आपल्या हातामध्ये घेतला आणि ब्रिटिश सत्तेला चालते व्हा म्हणून सांगितलं. गांधीजींच्या एका शब्दावर हे मूल्याधिष्ठित जे काही राजकारण आणि समाजकारण होतं ते पेटून उठलं आणि ब्रिटिशांनी कळत न कळत दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताला न विचारताच त्या युद्धामध्ये ओढून घेतलं. पण भारताच्या सहभागाशिवाय युद्धही जिंकता येणार नाही याची चाहूल ब्रिटिशांना लागलेली होती आणि थोड्याच दिवसात आपल्याला हा भारत स्वतंत्र करावा लागेल. आणि त्यानंतर बरोबर 15 ऑगस्ट 1947ला देश स्वातंत्र्य झाला. पण त्या स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये या राष्ट्ररूपी चक्राच्या उद्धारासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलंय आणि त्याचप्रमाणे पलूस गावातील एक हुतात्मा की ज्याने संपूर्ण देशभर आपलं कार्य लोकांसमोर ठेवलं आणि त्या प्रित्यर्थ पलूस गावातील लोकांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी या ठिकाणी हे मोठं स्मारक बांधलेलं आहे आणि या लोकांच्या पायानेच, पायाची धूळ याच मातीला लागलेली आणि हीच माती संपूर्ण देशभर पसरलेली आहे. हा वणवा पेटला आहे आणि देशाला स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलेलं आहे, अशा या क्रांतिकारकांना आपण या ठिकाणी नमन करतोय. धन्यवाद.
सर, त्यांना बोलते की सर, त्यांना त्यांना फोटो तेवढं मार.
एक मिनिट.
व्हिडिओ स्टॉप करून फोटो मार.